कुरुंदवाड येथील पोलीस कॉलनीमध्ये विषारी घोणस सापाची 25 पिलं तसेच सर्पाची कात आढळून आल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अजूनही सुमारे 50 पिलं परिसरात असण्याची शक्यता सर्पमित्रांनी वर्तवली आहे. कुरुंदवाड येथील पोलीस लाईनमध्ये वास्तव्यास असलेले पोलीस कर्मचारी गोपाळ तेली व पोपट ऐवळे यांना सर्पाची पिलं निदर्शनास आली. त्यांनी सर्पमित्र सागर जंगले, शेखर पवार आणि तन्मय बनसोडे यांच्याशी संपर्क केला. सर्पमित्रांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. सर्पमित्रांच्या माहितीनुसार घोणस जातीचा सर्प हा एकवेळी 60 ते 70 पिलांना जन्म देतो. ही माहिती लक्षात घेता पोलीस लाईनमध्ये अद्याप बऱ्याच संख्येनं पिलं असण्याची शक्यता आहे. या घटनेनंतर 22हून अधिक पिलं शोधून पकडण्यात आली आहेत. घटनास्थळावर मोठ्या प्रमाणावर झुडपं व गवत वाढलेले दिसून आलं. त्यामुळे सर्पांना वावर व अधिवास करण्यासाठी पोषक वातावरण मिळालं आहे. गटारी, पाण्याचे टाकी परिसर, खड्डे या ठिकाणी सर्पाची पिले सापडण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. या घटनेनंतर पोलीस लाईनमध्ये राहणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रहिवाशांना तात्काळ झाडी व गवत साफ करून सर्पनियंत्रण मोहीम राबवावी अशी जोरदार मागणी प्रशासनाकडे केली आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.